मी Ulka's Kitchenमधून उल्का पटवर्धन बोलते आहे. आपण आज आपल्या किचनमध्ये हेल्दी थालीपीठ बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी आता ही 4-5 प्रकारची पीठं घेतली आहेत. हे एक वाटी जोंधळ्याचं पीठ घेतलं आहे, ज्वारीचं. हे अगदी म्हणजे 2 चमचे असं बेसन घेतलं आहे, 2 चमचे मुगाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2 चमचे नाचणीचं पीठ घेतलं आहे. अशी आता मी ही सगळी पीठं घेतली आहेत आणि मी ती एकत्र करणार आहे. सगळी पीठं एकत्र करणार आहे. एकदम हेल्दी असं आपण हे थालीपीठ करणार आहोत. आता ह्या पिठामध्ये मी पहिल्यांदा काय घालणार आहे, भरपूर कांदा. हा बघा, बारीक चिरलेला भरपूर कांदा, म्हणजे त्याने आपलं थालीपीठ खुसखुशीत होईल. वासासाठी ही मेथी, एक खमंग वास यायला हवा म्हणून मेथी, कारण आपण हे भाजण्याचं करत नाही, आपण हे कच्चं थालीपीठ करतोय. कच्चं थालीपीठ उलट चांगलं होतं, म्हणजे बाधत नाही आपल्याला. त्यानंतर ही कोथिंबीर, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. पण आता ह्यामध्ये आपण काय भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालणार आहोत. आणि भाजणीत आपण जसं साहित्य घालतो तसंच आता हे मी जिऱ्याची पावडर घालणार आहे, धन्याची पावडर घालणार आहे, त्यानंतर मीठ घालणार आहे. मीठ हातानं घालते नेहमीप्रमाणे. मीठ घातलं आहे. आता आपण हळद घालणार आहोत, पाव चमचा हळद, लाल तिखट. हे आमचं काश्मीरी तिखट आहे, दिसायला जरी तुम्हाला लाल वाटलं तरी तिखटाला कमी असतं. लाल तिखट घातलं आहे. तसं आता हे मी सगळं साहित्य घालून घेतलं आहे. आता मी प्रथम काय करणार आहे, तर हे सगळं मी हातानं एकत्र एकजीव करून घेणार आहे. आणि आता ह्याच्यात मी गरम पाणी घालणार नाही, कारण गव्हाचं पीठ आहे, नंतर बेसन आहे, मुगाचं पीठ आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या पिठांना चिकटपण आहे, म्हणून आपण ह्याच्यात गरम पाणी घालणार नाही हो, गार पाणीच घालणार आहे मी. हिंग घालायचा राहिला आहे तो घालते, थोडीशी हिंगाची पावडर, त्यानेही आपला वास छान येईल. असं हे तर मी सगळं पीठ हातानं व्यवस्थित मळून घेणार आहे. नुसत्या ज्वारीच्या पिठाचं केलं असतं तर ते आपल्याला गरम पाणी घालायला हवं होतं. आता हे मी सगळीच पीठं घेतली आहेत. एकदम हेल्दी थालीपीठ आपण करतोय, त्याच्यामुळे ह्याच्यात आपण आता गार पाणी घातलं आहे, तर मी असं छान मळून घेते. असा हा आपला थालीपीठाचा गोळा भिजवून तयार आहे. आपण हे थोडे 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि मग आपण थालीपीठ लावूया. आता हे आपलं थालीपीठाचं पीठ मस्त मळून तयार आहे, एकदम छान झालेलं आहे. इकडे मी तवा तापत टाकलेला आहे आणि आता आपण छोटा छोटा गोळा घेऊन थालीपीठ लावूया. आज मी तुम्हाला कापडावर थालीपीठ लावून दाखवणार आहे. नेहमी मी प्लॅस्टिक किंवा केळीचं पान वापरते, आज मी तुम्हाला प्लॅस्टिकवर वापरून दाखवणार आहे, हे लावून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आधी मी त्याला पाणी लावून घेतलं आहे, ओला करून घेतला आहे टॉवेल आणि आता असं हे थालीपीठ आपण लावून घेणार आहोत. आपल्याला पातळ नितळ जेवढं हवं असेल तेवढं लावू शकतो याच्यावर, पण थालीपीठ हे एकदम पातळ चांगलं लागत नाही, ते थोडं जाडसरच हवं तर छान लागतं. ते किती दिसतंय सुंदर बघा. आणि हे एकदम हेल्दी थालीपीठ होणार आहे, सगळ्या प्रकारची पीठं घातलेली असल्यामुळे. असं हे आपलं तर हे थालीपीठ लावून झालं आहे. मी अति पातळ करणार नाही आहे, त्याला होलं पाडून घेते. आणि आता हे आपण तव्यावर टाकणार आहोत. ते उकटण्यासाठी वरून असं पाणी लावायचं असतं, हे बघा, आणि मग असं उकटवायचं. किती सोपी पद्धत आहे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि छान आपलं तव्यावर गेलेलं आहे थालीपीठ. आता असं तेल लावायचं थोडं थोडं, म्हणून थालीपीठ आहे कच्च्या पिठाचं थालीपीठ एकदम चांगलं, म्हणजे कसं तर तेलही त्याला कमी लागतं आणि घशाशी येत नाही. भाजकं थालीपीठ घशाशी येतं, म्हणून हे असं थालीपीठ करायचं. ह्याच्यात आपण भाज्याही टाकू शकतो विविध, त्याच्यामुळे तेलही कमी जातं, कारण पानाला वगैरे आपण मग तेल लावून थालीपीठ लिपतो, यामध्ये तेलही कमी जातं. कमीत कमी तेलात होतं हे थालीपीठ लिपून. एकदमही पातळ पातळ करता येतं, पण ते पातळ एकदम छान लागत नाही. थालीपीठ म्हटलं की थोडं जाड हवं, पण ह्याच्यावर आपण कितीही पातळ करू शकतो. लावून घ्यायचं, हे परत परत लावायला लागत नाही. आणि मी गॅस थोडा बारीक ठेवला आहे.
हे बघा, आपण हे परतून घ्यायचं. किती छान आलंय बघा, मस्तपैकी हेल्दी थालीपीठ. असं आपलं हे छान खरपूस थालीपीठ, खरपूस हेल्दी असं थालीपीठ आपलं झालेलं आहे. कमी तेलाचं, कमी मसाल्यांचं आणि न बाधणारं असं. महत्त्वाचं म्हणजे बाधणारं नाही त्याच्यात काही. असं हे थालीपीठ आपलं तयार आहे. आता मी असं काढते, कारण या जाळीवर ठेवलं की वाफ धरत नाही, व्यवस्थित राहतं. आता आपण तसंच हे दुसरं टाकणार आहोत. एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवली आज. उकटलं नाही तर असं पाणी लावायचं, उकटतं पण नाही उकटलं तर असं पाणी लावायचं. ती सोपी पद्धत आहे बघा. वरून तेल सोडायचं. एकदाच तेल लावायचं म्हणजे जास्त लागत नाही. या होलातून घातलं की सगळीकडे तळात पण मिळतं तेल. आपण हे झाकण ठेवणार आहोत. दुसरं दाखवूया. किती सुंदर खरपूस झालंय बघा. बघा किती सुंदर आपलं थालीपीठ होतंय. हे बघा, हे आपलं दुसरं पण थालीपीठ खाण्यासाठी तयार. एकदम सोपी कृती. वाटलं तरच पाणी मारायचं जरूर असते असं नाही, कारण आपण जर व्यवस्थित तळात पाणी लावलं असेल तर फार पाणी लावायला लागत नाही. आता तुम्हाला केळीचं पान शोधत बसायची जरूर नाही, एवढी सोपी पद्धत तुम्हाला दाखवली. एकदा तेल लावलं की बास होतं. असं हे आपलं मिक्स पिठांचं 5 प्रकारची पिठं घेऊन हे मी केलेलं थालीपीठ, एकदम हेल्दी असं थालीपीठ. हे खाऊन अजिबातच बाधणार नाही. म्हणजे भाजणीचं थालीपीठ खाल्लं की ते घशाशी येतं. बऱ्याच जणांना कंप्लेंट असते की थालीपीठ आवडतं पण खाऊन घशाशी येतं. मग अशा वेळी हे जर मिक्स पिठाचं आपण कच्च्या पिठाचं थालीपीठ केलं तर ते नक्की बाधत नाही आणि हेल्दी, एकदम हेल्दी असं हे थालीपीठ आपलं झालेलं आहे. कमी तेलाचं आणि असं हेल्दी थालीपीठ आहे. तेव्हा हा मी व्हिडिओ कसा केला, पिठं किती घेतली, काय काय घेतलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्याबरोबर मी आता हे चटणी आणि दही केलं आहे. खोबऱ्याची चटणी केलेली आहे, खोबरं कोथिंबीरची चटणी आणि दही लोणी असेल तरी हे उत्तम, लसूण चटणी काहीही नसलं तरीही नुसतं चहाबरोबर सुद्धा हे आपल्याला खाता येईल. असा हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.